सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या स्टोरीचे 25 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता कुसुमच्या आईनं सगळ्या पंचांदेखत शेतीची वाटणी मागितली आणि तिचा सासरा म्हणाला, अजिबात नाही, मी आत्ताच त्याला शेती वाटून देणार नाही. कुसुमची आई म्हणाली, का देणार नाही? मग तू सुद्धा शेतीत जायचं नाही. सासरा म्हणाला, मी माझ्या दोन्ही मुलांना एक साथ शेती वाटून देणार आहे. लहान मुलगा अजून बिनलग्नाचा आहे, त्याचं लग्न करून द्यावं लागेल ना. कुसुमची आई म्हणाली, त्याच्या लग्नाचं तो बघेल, जसं कुबेरनं बघितलं तसं. तू अजिबात लक्ष देऊ नकोस. आणि त्यालासुद्धा लग्न झाल्या झाल्या कुबेरला वेगळा काढला तसा बायको सकट वेगळा काढ आणि स्वतःचं घर बांधायला लाव. तुझ्या घरात त्यांना अजिबात ठेवायचं नाहीस. जो न्याय कुबेरला तोच न्याय तुझ्या छोट्या मुलाला सुद्धा तू द्यायचा. काय बरोबर आहे ना? असं तिच्या आईनं सगळ्यांना विचारलं आणि सगळे पंच म्हणाले, हो हो बरोबर आहे. इतक्यात सासू तोंड बडवून घेत म्हणाली, तो माझा मुलगा आहे. मी खंबीर आहे माझ्या मुलाचं बघायला. मग कुसुमची आई म्हणाली, हो ग हो, आता कशी खरं खरं बोललीस. खरं आहे तुझं आणि अशीच खरं बोलत जा. अशी उगीचच खोटं बोलून बोलून खोटी माया दाखवून माणसाला घोळात घेत जाऊ नकोस. कारण तुझ्या गोड बोलण्यात तुझा नवरा येईल, आम्ही कोणी येणार नाही. मग ती कुसुमच्या सासऱ्याला म्हणाली, नाना तुम्ही नक्की कधी जमीन वाटून देणार आहात ते सांगा मला. आणि तिचा सासरा म्हणाला, सांगितलं ना एकदा, छोट्या मुलाचं लग्न झाल्यावर देणार. मग तिची आई म्हणाली, ठीक आहे, मग त्यावेळी तुमच्या संसारातली काडीसुद्धा वाटून द्यायची, कारण हा सगळा संसार त्या शेतीवर उभा केला आहे तुम्ही आणि त्या शेतीतून जे पिकतं ते कुबेरच्या सुद्धा वाटणीचं आहे. मग तुम्ही ते कुबेरला सुद्धा दिलं पाहिजे. अगदी शेळीच्या दाव्यासह सगळं वाटलं पाहिजे. इतकंच काय, पण जनावरसुद्धा वाटून दिली पाहिजेत. मी गाईची खुंटीसुद्धा तुम्हाला जिरू देणार नाही. शेळ्या, कोंबड्या, बैल, म्हैस, खोरं, खुरपं, कुदळ, टिकाव, कुऱ्हाड इथपासून ते घरातली सगळी भांडी कुंडी सगळं सगळं वाटून द्यायचं निम्मं निम्मं. आहे कबूल? आत्ताच सांगा. ते सुद्धा सगळ्या पंचांदेखत. ही सगळी माणसं तुमचीच आहेत आणि त्यांच्या देखत तुम्ही हे सगळं मला सांगा. तशी आता सासू घाबरली, कारण तिनं तर तो सगळा संसार तिच्या छोट्या मुलासाठी केला होता आणि यातली सुईसुद्धा ती देणार नव्हती किंवा सुईच्या टोकावर बसते इतकी चुलीची राखसुद्धा ती देणार नव्हती कुसुम आणि कुबेरला. आणि तिची सासू हळूच सासऱ्याला म्हणाली, अहो देऊन टाका ती जमीन. आज नाही दिली तर उद्या ती द्यावीच लागणार आहे ना, मग कशाला इतकं ताणता तुम्ही? आणि आता फक्त हो म्हणा, वाटणी कशी करायची ते नंतर बघू. मग तिचा सासरा म्हणाला, ठीक आहे, एवढी दोन पिकं निघाली की मग देतो वाटणी करून.
म्हणजे एक वर्ष तरी सहजच जातंय असा त्याचा डाव होता. आणि कुसुमची आई म्हणाली, का 2 पिकं झाल्यावर का वाटणी करायची? वाटणी आत्ताच होईल. मग कुसुमचा सासरा म्हणाला, मी त्यात मेहनत केली आहे, धान्य पेरलं आहे, माझा खूप खर्च झाला आहे नांगरटीचा आणि पेरणीचा, त्यामुळे मी पीक काढणार आणि मग देणार वाटून जमीन. मग कुसुमची आई म्हणाली, का रे, तू केलेल्या खर्चाचं पीक तुझ्या मोठ्या मुलानं काढलं म्हणून काय झालं? तू बाप आहेस म्हणून हक्क दाखवतोस, मग तो मुलगा आहे म्हणून हक्काने दे ना त्याला. आणि सासरा चिडून म्हणाला, त्याला काहीच कमी पडत नाही आणि त्यानं जर त्याच्या तोंडानं मागितलं तर मी देईनसुद्धा. पण तुम्ही मायालेकीनं अजिबात मध्ये बोलायचं नाही. आणि कुसुमची आई म्हणाली, म्हणजे तू पुन्हा तुझ्या मनाचं करायला मोकळा हो ना, आणि पुन्हा एकदा त्याला अंगावरच्या कपड्यासह बाहेर काढशील, कारण तो तर काही मागतच नाही तुला. ते काही नाही, वाटणी आत्ता होईल, वाटल्यास तुझं पीक आत्ताच्या आत्ता तू काढून घे. तसा सासरा आरडून ओरडून म्हणायला लागला, एवढी 25 एकर जमीन मी स्वतः कमवली आहे, खूप काबाड काबाड कष्ट घेतले आहेत मी त्यासाठी, तेव्हा कुठे इतकी जमीन आली आहे. माझ्या बापाकडून सुद्धा मला फक्त 2 एकर जमीन मिळाली होती, त्याची मी 25 एकर केली आहे, आणि तू अशी बोलतेस का? मी सुद्धा हाडाची काडं करून रक्ताची पानं करून जमीन सांभाळली आहे, मग मला एक पीक खाऊ देणार नाही का तू? मग आता कुसुमच्या आईनं सारासार विचार केला आणि मनात म्हणाली की असंही कुबेर लवकर इकडे येणारच नाही आणि ते पेरलेलं पीक जळूनच जाणार. ते पीक निघायला फक्त 3 महिने लागतील, त्यापेक्षा यालाच करू द्यावं. मग कुसुमची आई म्हणाली, ठीक आहे, एका पिकानंतर वाटणी करायची म्हणजे करायची, तीसुद्धा बरोबरीत. आणि आता कुसुमच्या सासूनं खूप वाईट तोंड केलं आणि तिची आई म्हणाली, वहिनी आता करा चहा, मला तुमच्याच हातून चहा प्यायचा आहे. कुसुमच्या सासूनं खूप कडू तोंड करून चहा ठेवला. मग कुसुमच्या आईनं इतकं सगळं झालं तरी सोबत आणलेला खाऊ तिच्या सासू सासऱ्यांना सुद्धा दिला. त्यांच्यासोबतच एकत्र बसून जेवण केलं, कारण ते खूप लालची होते आणि प्रत्येक घासाची आशा करायचे. आणि कितीही झाले तरी ते सासू सासरेच होते तिचे, कितीही चुकले तरी आपलेच होते. आणि पुन्हा जर चुकले की पुन्हा त्यांचे कान उपटायला तिची आई तयारच होती. त्यांना जास्त दूरही जाऊ द्यायचं नाही, जास्त जवळही घ्यायचं नाही, अशा प्रकारे तिची आई त्यांना हँडल करत होती. मग दुसऱ्या दिवशी कुसुम म्हणाली, आई तू बाळाला घेऊन घरी राहा, मी लसूण लावून येते, मग संध्याकाळच्या गाडीने तू जा. मग ती तिच्या सासूसोबत गेली. सासूनं मुद्दाम तिला घुशीचं रान दाखवलं आणि तिला म्हणाली, इथले चार सारे घे आणि लाव तुझा लसूण. मग कुसुमनं गुंठ्या दोन गुंठ्यात स्वतः कुदळीनं कुदळलं आणि सारे करून घाई गडबडीत लसूण लावला. पण तिच्या हे लक्षात नाही आलं की इथे पाणी देण्याची काही सोय नव्हती. होती, पण रान चढाचं होतं. तेव्हा पाईपलाईन नव्हती आणि पाठाने पाणी द्यावं लागतची पद्धत होती. त्यामुळे पाणी चढत नव्हतं. मग सगळं पेरून झाल्यावर पहिलं पाणी देताना हे कुसुमच्या लक्षात आलं, पण तरीही तिनं हार मानली नाही. मग ती डोक्यावर हंडा भरून आणून पाणी घालायची त्या लसणाला. मग लसूण अंकुरला आणि तिला खूप आनंद झाला. जणू तिच्या कष्टाला फळ लागलं आहे असं तिला वाटलं. मग जसा जसा लसूण मोठा होईल तसा त्याला चुलीतल्या साठवलेली राख घालायची असते, म्हणजे लसूण मोठा येतो. मग कुसुमनं खूप आधीपासून एक पोतंभर तरी चुलीतली राख साठवून ठेवली होती, कारण ती राख उकिरड्यावर जरी टाकली तरी त्याचा फायदा तिच्या सासू सासऱ्यांनाच होणार होता. म्हणून तिनं स्वतःचा असा वेगळा उकिरडा बनवला होता. कुसुम म्हणजे संसाराला खूपच चिवट होती. फळाची सालसुद्धा ती वाया जाऊ देत नव्हती. मग आता तिला शेतात जाता आलं नाही म्हणून ती तिच्या सासूला म्हणाली, आत्या, यावेळी फक्त माझी एवढी राख माझ्या लसणाला घालाल का? नंतरच्या वेळेला मी तुमची राख आपल्या दोघींच्या लसणाला घालेन. तसं कुसुमनं थोरल्या आईला हे काम सांगू शकली असती, पण तिची सासू आणि थोरल्या आईचं पटत नव्हतं. त्या दोघी जावा जाव्या होत्या, पण थोरल्या आईला तिची सासू अजिबात आवडत नव्हती. म्हणून ती तिच्या शेतात सुद्धा पाऊल टाकत नव्हती. मग कुसुमची सासू म्हणाली, बरं बरं, आण इकडे. मग ती सगळी राख घेऊन गेली आणि कुसुमच्या लसणाला वरून वरून फक्त फेकली आणि सगळी उरलेली स्वतःच्या लसणाला घातली. लहान बाळामुळे कुसुमला शेतात फिरकता येत नव्हतं. मग एकदा कुबेर आला आणि ती त्याच्यासोबत बाळाला घेऊन गेली शेतात. कुबेर वैतागला आणि म्हणाला, कुसुम, तुला हे सगळं करायची काही गरज आहे का? 200 रुपये दिले तरी किलोभर लसूण येतोय की तुला, आणि खायला फक्त तू एकटी आहेस. पण कुसुमला लसूण स्वतःच्या हाताने पेरून जे तिचे आप्तजन आहेत त्यांना वाटायचा होता. कारण एकत्र असताना सगळी मेहनत कुसुमनं करूनसुद्धा तिच्या सासूनं एकदा कुसुम देखत तिच्या लेकीला, भावांना, बहिणीला सगळ्यांना लसणाच्या पेंढ्या वाटल्या होत्या. पण कुसुमच्या आईला एक लसणाची पेंढीसुद्धा दिली नव्हती. आणि कुसुम तेव्हा काही बोलतसुद्धा नव्हती. पण हा तिच्या आईचा आणि तिचा अपमान वाटला तिला.
त्यावेळी तिचा काहीच हक्क नव्हता, पण आता तिचा हक्क होता. मग ती म्हणाली, पण 200 रुपये तरी द्यावेच लागतात ना. पण इथं आपल्या शेतातला आपल्या कष्टाचं मिळतंय ना. कुसुमला तर आता लसणाभोवती भाजी पेरायची होती, कोथिंबीर करायची होती, पण अजून नीटसं तिला त्यातलं काही नॉलेज नव्हतं. मग ती तिच्या नवऱ्याला म्हणाली, अहो आता हळूहळू आपण एक शेळी पण घेऊया, म्हणजे बाळाला दूध होईल घरचं. आणि मला काही कोंबड्यासुद्धा हव्या आहेत, त्या मी आईकडून आणीन, कारण आता तो खायला लागला आहे आणि त्याला दूध देत नाहीत आत्या. एकदा मागितलं तेव्हा दिलं, दुसऱ्यांदा मागितलं तर म्हणाल्या मांजरानं उष्टं केलं. आणि मी सतत मागू तरी कशी, त्यांनी रोज न मागता दिलं पाहिजे ना. कुबेर म्हणाला, अगं तू पण कोणाकडून अपेक्षा करतेस? खरकट्या हातानं सदा कावळा हाणत नाहीत ते. कारण का तर हाताचं खरकटं खाली पडलं आणि कावळ्यानं खाल्लं तर त्याचं पोट भरेल ना. कुसुमला आता कुबेरचं ते उदाहरण खूप आवडलं आणि ती हसायला लागली. ती म्हणाली, खरंच आणाल का शेळी? तो म्हणाला, राहू दे, आपण थोरल्या आईच्यातून रतीब लावूया दुधाचा. कुसुम म्हणाली, त्यापेक्षा मला शेळीच घेऊन द्या ना, मी बाळ बघत बघत तिला सांभाळेल आणि घरचं दूधही होईल, आणि शेळीला बोकड झालं तर आपल्या देवाला कापताना विकत घ्यावं लागणार नाही, घरचंच बोकड होईल की नाही आत्यासारखं. कुसुमचा तो दूरदृष्टी विचार पाहून कुबेरला तिचं खूप कौतुक वाटायचं. खरं तर तिला हे सगळं करायची काहीच गरज नव्हती, तरीही ती धडपडत होती, कारण आता तिला मुलगा झाला होता ना, आणि तिला संसार वाढवायचा हुरूप आला होता. कुबेर म्हणाला, पण एक लक्षात ठेव, आपल्या दोघांची भांडणं झाली आणि मी रागात तुला मारलं तर तू घर सोडून जाऊ शकत नाहीस. बाळ होतं तेव्हा बाळाला उचलून घेऊन जाऊ शकतेस, पण शेळी कोंबड्या STमध्ये घेत नाहीत. तशी ती खूप हसली आणि म्हणाली, अहो मला इथं गुंतून राहायचं आहे, म्हणून तर मी हे सगळं करा म्हणते ना. आणि तुम्हाला खरं खरं सांगू, मी आईला म्हणाले होते की फक्त बाळ होईपर्यंत मी तुमच्याजवळ नांदणार आहे, बाळ झालं की निघून येणार. कुबेर म्हणाला, का असं का म्हणाली होतीस? ती म्हणाली, कारण आई सारखी म्हणायची एक बाळ होईपर्यंत कशी तरी राहा म्हणून. मग मला वाटायचं बाळ झालं की संपलं नांदणं. तो हसला आणि म्हणाला, मामी फार हुशार आहेत, कारण त्यांना माहीत होतं बाळ झालं की तुझी इथून कायमची सुटका नाही होणार, तर तू इथंच कायमची अडकून राहणार आहेस. कारण मूल झालं की बाईला संसाराची ओढ लागते आणि बाळाच्या डोक्यावर बापाचं छप्पर हे असावंच लागतं. आणि तसंच झालं की नाही? खरंच कुसुम, आज मामी आहेत म्हणून हे सगळं आहे, नाहीतर माझं काही खरं नव्हतं गं. हे असले आईबाप घोड्याच्या पोटचे. इथून पळून मामीकडे जायचो आणि मामीनं सुद्धा मला सांडस फेकून मारली असती तर कुसुम मी कुठं गेलो असतो गं. आज जगामध्ये लोकांच्या मामा आणि मामी मी पाहतो ना, मामा आपलाच.
असतो, पण मामी आपली नसते असं सगळेजण म्हणतात. पण माझं तसं नाही. माझी मामी देवमाणूस आहे. तुला माहीत आहे का, तुमच्यात आणि माझ्यात त्यांनी कधीच फरक केला नाही. माझ्यासाठी माझ्या बापाने कधीच नवे कपडे घेतले नाहीत, पण मामी हमखास नवे कपडे, नवी चप्पल घ्यायच्या. तुला सांगतो एक आठवण. जत्रेचे दिवस होते. सगळ्यांचे नातेवाईक यायचे, तसेच माझ्या सावत्र आईचे सुद्धा नातेवाईक यायचे आणि ते तिच्याच मुलाचे लाड करायचे. सोबत येताना आणलेला खाऊ त्यांच्या हातात ठेवायचे. त्यांचे मामा यायचे, त्यांची आजी यायची, त्यांची मावशी यायची, पण माझं मात्र आईचं नातेवाईक कोणीच येत नव्हतं आणि मला मात्र कोणी विचारत नव्हतं. मी असाच बाहेरून बोंबलत फिरायचो. जळण फोडायचो इतरांची आणि बाहेर खायचो. तेव्हा सावत्र आई बापाला चाडी लावत म्हणाली, कुबेर दुसऱ्यांचीच कामं करतो आणि इथं खायला येतो. आणि बापानं माझ्या हातातून भाकरी हिसकावून घेतली आणि माझ्या कानाखाली दिली. तेव्हा मलाही फार राग आला. मी सुद्धा कुऱ्हाड उचलली, तिचा दांडा बापाच्या कंबरड्यात टाकला. तेव्हा मी 15 वर्षाचा होतो. मलाही राग यायला सुरुवात झाली. माझ्यावर होणारा अन्याय मला समजत होता. खोटेपणा खपत नव्हता. पण मला माझी व्यथा व्यक्त करता येत नव्हती, कारण माझ्या बाजूने कोणीच नव्हतं. मग त्यावेळी आता जो माझा चुलता आहे ना, ज्याचं लफडं सावत्र आईबरोबर आहे, ते लफडं मला माहीत होतं आणि मी कोणाला सांगेल की काय अशी भीती त्यांना वाटत होती. त्याचाही राग होता माझ्यावर सावत्र आईचा. आणि त्या चुलत्याने मला गाडीला बांधून चाबकाचे फटके द्यायला लावले होते. तेव्हापासून मला त्याचाही राग येतो. तिथं थोरल्या आईनं मला वाचवलं, नाहीतर तिथंच मेलो असतो. तेव्हाही मला खूप राग आला. मी दोन दगड घेतले आणि त्या चुलत्याला कपाळ धरून मारला. त्याला रक्तबंबाळ केला आणि तिथून धूम ठोकली. आणि दिवसभर माळामाळानं भटकत होतो. कारण तो माझा चुलता आणि चुलत भाऊ आणि आणखीन भावकीतली माणसं मला शोधत होती मारण्यासाठी. आणि नंतर संध्याकाळ झाली. माळानं लांडग्याची भीती होती. घाबरलो आणि गुपचूप रात्रीच्या 10 वाजता हळूहळू शेळीच्या गोठ्यात येऊन झोपलो. पुन्हा पहाट झाली की पुन्हा निघून जायचो. अशा 3 रात्री मी बाहेर भटकून काढल्या. थोरली आई शेतातच आणून भाकरी द्यायची. जत्रेचा पिरियड होता, पण कोणाला माझं काहीच पडलं नव्हतं. मग तिसऱ्या दिवशी कुणीतरी मला सांगितलं की मामी आली आहे आणि मग मी घरी आलो. मग मामीनं सोबत आणलेला खाऊ मला दिला आणि सावत्र आईच्या मुलांना सुद्धा दिला. जितकी माझ्यासाठी खेळणी आणली होती तितकीच खेळणी मामींनी तिच्या मुलाला सुद्धा दिली. कारण का तर तिनं मला नीट सांभाळावं म्हणून. पण ती बाई विश्वासाच्या आणि प्रेमाच्या लायकीची नाही. पण मामीच्या मनामध्ये खूप माया आहे गं कुसुम सगळ्यांसाठीच.
आपलं तुपलं त्या कधीच बघत नाहीत. सगळ्यांवर समान प्रेम करतात. त्या नसत्या, नंदेचं कार्टं म्हणून त्यांनी मला खपवून घेतलं नसतं, तुझ्यासोबत माझं लग्न लावून दिलं नसतं तर कदाचित आज मी मी नसतो. इतर ठिकाणी माझं लग्न झालं असतं कदाचित, पण त्या बायकोनं आणि त्या सासरवाडीनं तुमच्या इतका तग आणि संयम ठेवलाच नसता. आणि माझ्यातलं हे परिवर्तन होईपर्यंत त्यांनी वाट पाहिली नसती. ती बायको मला केव्हाच सोडून गेली असती, हे मी स्वतः लिहून देतो. त्यात माझे आईबाप होतेच आगीत तेल ओतायला. त्यांनीच तिला पळवून लावली असती. मामी खरंच खूप देव माणूस आहेत. वेड्यासारखा माळरानावर धावणाऱ्या माझ्यासारख्या मोकाट बैलाला त्यांनी संसाराच्या दावणीला बांधलं. आणि पुन्हा कुबेरचे डोळे भरून आले. पण आता आईच्या आठवणीनं नाही तर मामीचं प्रेम आठवून. मग तिनं त्याला जास्त भावूक होऊ दिला नाही. मग तो तिला म्हणाला, पण आणखीन एक बाळ झाल्यावर हे सगळं करू शकतेस ना तू? तू तुझ्या आईकडे गेली तर इकडचं सगळं कोण बघेल? ती म्हणाली, झालं का? तेव्हाचं तेव्हा बघू, पण घ्या ना आता एक शेळी. तो म्हणाला, बरं बघूया. मग आता कुसुम लसूण खुरपून त्याला डोक्यानं पाणी घालत होती. कुबेर मात्र बाळाला घेऊन सावलीत बसला होता. लसूण आता पातीला आला होता. ती म्हणाली, अहो, एक बादली पाणी तरी आणा की, मी दमली आहे. कुबेर म्हणाला, ए, मी काहीच करणार नाही. तुला आधीच सांगितलं होतं की मी हे करू नको. मी माझ्या अंगाला माती लागून घेणार नाही, समजलं? तुला हौस आहे तर घे जिरवून. आणि तिने तोंड मुरगळलं. मग दुपारी जेवायला बसल्यावर सासू सासरे एका झाडाखाली, कुबेर कुसुम एका झाडाखाली जेवायला बसले. कुसुमनं छान पिठलं भाकरी आणली होती. बाळासाठी शिरा आणला होता. आणि सासरा म्हणाला, कुसुम, थोडा शिरा देतेस का गं? अगं तुझ्या हातचा शिरा चांगला लागत असतो म्हणून म्हटलं. आणि कुसुमला तर आश्चर्यच वाटलं की यांनी माझ्या हातचा शिरा कधी खाल्लाय. आणि कुबेर म्हणाला, अगं बाळाच्या वाटीतला चोरून खाल्ला असेल, इतका हलकट आहे माझा बाप. पण माझ्या बाळाला दृष्ट लागेल आणि त्याच्या उलट्या होतील म्हणून त्याला कुसुमनं थोडा शिरा दिला, कारण त्याचं मन गेलं होतं त्या शिऱ्यावर. मग कुबेर म्हणाला, कुसुम, त्या सावत्र आईच्या लसणाच्या भोवती मुळे आणि ओले कांदे आहेत, आण खायला, मस्त लागतात पिठलं भाकरीबरोबर. आणि कुसुम ते आणायला गेली. तर सासू ओरडून म्हणाली, अगं ए बाई, काही विचारायची पद्धत आहे की नाही? उठलीस आणि गेलीस काय माझ्या शेतात? अजिबात घेऊ नकोस मुळे. तसा कुबेर इकडून ओरडला, कुसुम, बिनधास्त उपट, माझ्या बापाचं रान आहे, तिच्या बापाचं नाही. काय नाना, बरोबर ना? आणि आता त्याचा बापही काही बोलू शकला नाही, फक्त मुंडी हलवून हो म्हणाला. नाहीतर दिलेल्या गोड शिरात माती टाकली असती कुबेरनं. कुबेर असा हक्कानं बोलला आणि कुसुमनं सुद्धा हसूनच हो म्हणून दोन चार मुळे 10-12 कांदे उपटले. आणि सासूनं रागात सासऱ्याकडे पाहिलं आणि सासऱ्यानं डोळे झाकून शिरा गट्टम केला.